नाशिक परिषेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे रविवारी राहुरीत येऊन पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी करत कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले यावेळी उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे यांनी त्यांचं स्वागत केले तर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मानवंदना दिली प्रसंगी अहिल्या नगरचे पोलीस अधीक्षक राकेश होला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे उपस्थित होते विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी नाशिक आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच राहुरी पोलीस स्टेशनला भेट देत वार्षिक तपासणी केली यावेळी त्यांनी राहुरी पोलीस स्टेशनची पाहणी करून कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले राहुरीसोबतच आयजी दत्तात्रय कराळे यांनी श्रीरामपूर व शौगाव विभागातील विविध पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा कामकाज अहवाल तपासला यावेळी शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान डांगरे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे श्रीरामपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी श्रीरामपूर शहरचे पोलीस निरीक्षक शनी शिंगणापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके व सोनईचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कुमार वाळी उपस्थित होते राहुरी व्यापारी संघटनेच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांचा सन्मान करण्यात आला व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख देवेंद्र लांबे बाळासाहेब उंडे अनिल कासार सूर्यकांत भुजाडी विलास तरवडे राजेंद्र दरक संजय उदावंत यांनी सन्मान केला विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्यासोबत नाशिक कार्यालयीन ना अधीक्षक तथा वाचक रेणुका बुवा उपस्थित होत्या इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र उंडे राहुरी